मी अ, नवनाथ सोजीराम जोगदंड, मौजे गोरेवाडीतील रहिवासी असून सन दोन हजार एकोणीस रोजी माझे वैयक्तिक अ, मागासवर्गीयचा असल्यामुळं ग्रामपंचायतनं अतिक्रमण काढलं. त्याबाबत मी एकोणीस पासून जिल्हाधिकारी, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत यांना पत्र वेळोवेळी देऊन आज तागायतपर्यंत मी कुठली कारवाई झाली नाही. यापूर्वी दोन हजार तेवीस मध्ये मी दोन वेळेस उपोषण केले. त्या उपोषणामध्ये ग्रामपंचायतनं व पंचायत समितीने लेखी पत्र दिले की अवधी कमी आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे कारवाया करू आणि ते आम्ही मार्गी लावू, आम्हाला दोन दोन महिन्याची टायमिंग द्या. शेवटची वेळेस त्यांनी तेवीस एकतीस एकतीस दहा दोन हजार तेवीस रोजी पूर्ण करू असे लेखी आश्वासन दोन्ही वेळी देऊन ते आश्वासन पूर्ण केले नाही. त्याबाबत मी जिल्हा परिषद कार्यालयासमोर तिसरी वेळेस उपोषण बारा आठ दोन हजार चोवीस रोजी करत आहे. हे उपोषण चालू असता ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे अधिकारी यांनी येऊन उपोषण स्थगित करण्याबाबत विनंती केली असता मी म्हणले मी सा असं म्हणलो की की राहिले माझी मागणी आहे ती पूर्ण करा, अतिक्रमण काढण्याबाबत चालू तिकडे करा, ती तर कारवाई करा किंवा दोषी अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा. याबाबत चर्चा झाली असता सरपंच, ग्रामसेवक यांनी अर्वाच्य भाषा वापरून मला धमकावले आहे. त्या धमकावल्याबाबत मी
काय नाव आहे त्यांचे? कुणी तक्रार धमकी दिली आणि आता काय मागणी आहे आपली?
सरपंच. त्या दोषीवर कारवाई व्हावी आणि अतिक्रमण काढण्यात यावं आणि मला पोलीस प्र- संरक्षण देण्यात यावं. सरपंच सरपंच प्रीतम प्रताप नाडे, ग्रामसेवक सौकरडे एस एच व विस्तार कक्ष अधिकारी पंचायत समितीचे धोंगडे आणि हंगरगेकर यांनी अर्वाच्य बाजारा भाषा वापरून ही कारवाई करण्याचं टाळाटाळ करीत आहे.
काय नाव आहे?
आणि उप- ही स- सात वाजता आली होती.
हम्म.
हा.
काय मागणी आहे आपली आता?
आता ह्या दोषीवर कारवाई व्हावी आणि मी ज्या मुद्द्यावर बसलो त्या मुद्दे मुद्द्याच्या मुद्द्याने ह्या कारवाया दोषीवर व्हा- करण्यात याव्या. अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार या सगळ्या दोषीवर कारवाया व्हा करण्यात याव्या. सर अं, ग्रामसेवकाला निलंबित करावं.
किती लोकांचं त्या ठिकाणी अतिक्रमण आहे आणि आपण आपल्या मागण्या मान्य झाल्या तर पुढे काय करणार?
आपल्या मागण्या पूर्ण झाल्या तर मी माझं उपोषण परत घेणार.